आता देवेंद्र फडणवीसची प्रॉपर्टी कमी असेल का? का ठेवणार अर्धी दान शेतकऱ्याला? अजित पवारची कमी आहे का? अजित पवार तिकडे काडी लागली का? त्याचे कापे हो. शिंदे साहेबाकडे काही रोग आलाय का? त्यांची कापे हो प्रॉपर्टी. उद्धव ठाकरेकडे काही कमी पडलं का? त्यांचं कापे हो. sharad pawar कोणी काडीत लागली का? त्यांची कापे हो. काँग्रेसचे येत नाना पटोले, सोनिया गांधी, इंदिरा गांधी, तो कोणता का लाल भडक गांधी, एक दुसरा कोणता आहे तो, तो त्याची कापे हो. यांच्यावर प्रॉपर्टी कमी आहेत का? हा ते अंबानी त्याचं तेल मीठ बंद करा ना सगळं, त्याचे पंप येत त्याला म्हणा एक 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 दिवस तो जे रिलायन्स पंपाचा व्यवसाय येतो एका दिवसात एका पंपावर तीन शेतकऱ्याला ऊस कुठं कापतो तिकडं आमचा फेसकोट पड पाणी घडो घडो सरा आमचं कुठं कापतो गाच पाण्याला तिकडं लय मोठं उतारा ना. त्या राज ठाकरेकडे काही कमी आहे का? त्याच्या सगळ्या ट्रॅव्हल चालायला कापे हो त्याच्या. नारायण राणेकडे काही कमी पड असलं त्याला ती ऊसाचे पाताटाचे त्याच्याकडून घे. मग विखेंकडे येत, मोहिते घराणे येतं, निंबाळकर घराणे, चव्हाण घराणे, देशमुख घराणे येतं. त्या छग्याला दोन चार पोते भरून द्या पैशाचे, त्याची काडी लागली असती कुठं तर त्यात जवळ नसल तर. इकडे हे निजामी गॅजेट म्हणणारे यांच्याकडे काही असले तर बघा, बोलायला तर लय उतू येतं तोंड तवाच. इकडे ती म्हणा थोडे. आणखीन कोण कोण असले तर ते वडेट्टीवार एक तो काँग्रेसचा, त्याच्याकडे काही असले तर बघा, तो छप्पन कुळे त्याच्याकडे काही पैसे असते, त्यांनी ते कुठ्याची कंपनी तर पण पाहिली, दोनशे कोटी दिले नाही म्हणून त्याला निवडणुकीला. असे करा ना गोळा.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अंबानी कोण करा, टाटा कोण करा, तो आणखीन कोण कोण नाही ते टपोरा कोण आहे ते शिंदे साहेबाचे आमदार पळून घेऊन गेले ते टपोर. हा ते नाही उंटावणे नाकाचं ते कंबोडा कंबोडा काय नाव कोण कोण आल्यात पायदशी या त्याच्याकडे मार माझा पैसा आहे काढा नाही. कंबोडा का काय कोण कानून शिंदे साहेबाची सीट घेऊन पळून गेलता ह्यो कंबोडा. ते टपोर विमानात बसलं जणू तर काचाच्या बाहेर आलं इतकं उच्च जणू.